गुरुवाक्य मंत्रमूलम. आणि म्हणूनच ही वसुंधरा पायी dindi निघाली, पृथ्वीला प्रदूषणाच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठीचे संदेश देत नाणीजला, आमच्या देवाच्या जन्मोत्सव सोहळ्याला. घरदार मागे सारून फक्त तुमच्यासाठी, तुमच्या नामात रंगण्यासाठी तुमची लेकरं निघाली. ऊन, पाऊस, वारा सगळ्यावर मात करत निघाली. निघताना कुणी शिक्षक होता, कुणी डॉक्टर होता, कुणी साहेब होता, कुणी शिपाई होता, कुणी गरीब होता, कुणी श्रीमंत. सगळ्यांचे वेगवेगळे मुखवटे, पण हळूहळू सगळ्यांना एक समान करणारे तुम्ही सगळ्यांमध्ये जाणवू लागला होतात. हळूहळू भेद नष्ट होत होता, कारण त्यांच्यात तुम्ही गवसत होतात. माऊली, कितीही तुमची अगाध माया. तुमची लेकरं चालत होती, थकत होती, धडपडत होती, पण तरीही ती हसत होती हो. कारण त्यांच्या जखमेवर मलमपट्टी लावायलाही तुम्हीच तर होतात. त्यांना प्रसादसुद्धा तुम्हीच भरवलात की हो. तुम्हीच बळ दिलत पुढे चालायला. सतत मुखी तुमचे नाम, गुरुमाऊली नरेंद्र स्वामी, जय जय योगिया. सतत या डोळ्यांना तुमच्या पादुकांची ओढ. सारखं सारखं पाहिलं तरी ही ओढ काही कमी होईना. आणि म्हणूनच की काय, विश्रांती घेताना पण तुमची ही लेकरं तुमच्या नामातच दंग. कुणी पोथी वाचतोय, कुणी माळ जपतय, कुणी शांत निवांत ध्यान करतय, तर कुणी निवांत तुमच्याकडे बघत राहिलंय. काही असेही होते जे निसर्गामध्ये तुम्हाला पाहत होते. आणि म्हणूनच की काय, ते तुमचा नामजप करीत सारा परिसर स्वच्छ करत होते. हे सारं कशासाठी? उत्तर होतं तुमचा ध्यास. तुम्ही आम्हाला माणूस म्हणून जगायला शिकवलं, माणूस म्हणून घडवलं. या dindi मध्ये प्रत्येक वेळी तुमच्या शिकवणीचा प्रत्यय येत होता. अगदी कणाकणात तुम्ही दिसत होतात. जसजसे हे गुरु शिष्यातले अंतर कमी होत होते, तुमच्या या लेकरांचा उत्साह शिगेला पोहोचत होता. सर्व आसमंत एक झाला होता तुमच्या नामात. तुम्ही शिकवलेल्या श्री गुरुदेव म्हणण्याचा अर्थ अगदी लख्ख उमगला होता. आणि मग हे कोडे उलगडले. जो या चराचरात आहे तो परमात्मा म्हणजे तुम्हीच. तुम्हीच माझे पांडुरंग, तुम्हीच माझे कृष्ण, तुम्हीच माझे राम, तुम्हीच अखंड ब्रह्मांड नायक, तुम्हीच माझे देव. आणि तेच तुम्ही माझ्यातही आहात. ते शोधणारा हा प्रवास म्हणजे ही वारी.
स्वामी देवा, माय बापा, किती हे थोर तुमचे उपकार. या जन्मी काय, अशा हजारो जन्मात तुम्ही ही वारी आमच्याकडून अशीच घडवून घ्यावी.